तो सोलापुरातील मराठा समाजाचे लोक Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी रेल्वेनं मुंबईच्या दिशेनं रवाना झालेत. आम्हाला जोपर्यंत आरक्षण देत नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदान सोडणार नाही, असा इशारा सोलापुरातल्या मराठा समाज बांधवांनी दिलाय. रेल्वेनं प्रवास करणाऱ्या मराठा समाज बांधवांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सौरभ वाघमारे यांनी.
माननीय Manoj Jarange Patil यांनी हाक दिले आणि त्या हाकेला प्रतिसाद म्हणून सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीनं आम्ही आज असंख्य युवक या ठिकाणी रेल्वेने जातोय. Manoj Jarange Patil सुद्धा आज दुपारी निघाले आहेत आणि आज त्याचाच त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून सोलापुरातील बहुसंख्य युवक आम्ही या ठिकाणी जातोय. आपण पाहतोय की गेले अनेक वर्ष या ठिकाणी मराठा समाज या ठिकाणी मराठा आरक्षणासाठी लढतोय, परंतु आता कुठे त्याची फळं या ठिकाणी मिळायला सुरू झाली आहेत. आणि निश्चितपणे मी सरकारला या ज्या माध्यमातून विनंती करतो की त्यांनी हा प्रश्न जास्त न चिघळता या ठिकाणी मराठा समाजाला सरसकट या ठिकाणी आरक्षण डिक्लेअर करावं अशी या ठिकाणी सोलापूर सकल मराठा समाजाची या ठिकाणी मागणी करतो.
साहेब, काय सांगाल की एक दिवसाची परवानगी दिली आंदोलनासाठी, 5000 लोकांना घेऊन आंदोलन करण्यासाठी दिलेलं आहे, पण जो नागरिक मनोज जरांगे पाटलांच्या सोबत येताना दिसत आहे तो असंख्य जमाव आहे. 5000 लोकांना घेऊन आंदोलन घेण्याची परवानगी.
समुद्र झाकता येते का? हा मराठ्यांचा समुद्र अरबी समुद्र मुंबईला भेटायला चाललाय. ही खतखत आहे. हे अजून सरकारनं ओळखलंच नाही, हे मोठं दुर्दैव आहे. आणि एक दिवसात आंदोलन संपवा म्हणलेत ना, ओके, आम्ही आत्ता सुद्धा मुंबईला जात नाही. आत्ता निर्णय घ्या. मराठा व कुणबी हे मराठा आरक्षण 50%च्या आत ओबीसी मधून द्या. मुंबईला पण येत नाही आम्ही. तुम्ही त्रास करून घ्याले. 4 महिन्यापूर्वी तारीख डिक्लेअर केले तरी तुम्ही निर्णय घेत नाही. आज उशीर झालाय. सोलापूर शहर व जिल्ह्यातील तमाम लोकप्रतिनिधीला आवाहन करतोय, तातडीने तुमची भूमिका जाहीर करा. बाकी जिल्ह्यातल्या सगळे आमदार खासदार ओपनली मनोजदादाला सपोर्ट करलेत. सोलापूर जिल्ह्यातले आमदार खासदार जे मनोजदादाच्या पाठिंब्यामुळे निवडून आलेत त्यांनी सुद्धा ठाम भूमिका घेतली पाहिजे. अन्यथा तुमचं राजकीय करिअर तुम्ही विचार करा. आमची खतखत आहे, आमची आग आहे. एवढ्या वर्ष झालं आरक्षण नसल्यामुळे असंख्य मराठीच्या मुलांना शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये प्रचंड मोठा अन्याय झालाय. झाला का नाही? त्यामुळे ही आग आहे, ही आत आहे. जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आझाद मैदान सोडणार नाही. हा आमचा निर्णय ठाम आहे.
एक दिवसाची परवानगी दिली आहे.
एक दिवसाची परवानगी, एक दिवसात मागण्या मंजूर करा, आम्ही माघारी येतो. बरोबर.
मराठ्यांचा हा समुद्र आहे जो अरबी समुद्राला भेटण्यासाठी जातो आहे मुंबईमध्ये, असं म्हणत आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत या सगळ्या मराठा बांधवांनी. आणि मोठ्या संख्येने हे सगळे मराठा समाजाचे लोक सोलापुरातून निघालेले आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणावरून अशा स्वरूपामध्ये आंदोलक हे जरांगेंना पाठिंबा देत 29 तारखेच्या म्हणजेच उद्याच्या आंदोलनासाठी दाखल होत आहेत, मुंबईमध्ये पोहोचत आहेत. जरांगे पाटील पोहोचण्यापूर्वीच हे सगळे लोक मुंबईमध्ये दाखल होणार आहेत.